नमस्कार मंडळी, आता नवरात्री उत्सव सुरू आहे आणि बऱ्याच जणांना उपवास असतो एक टाईम, म्हणजे सकाळी दिवसभर उपवास करतात आणि संध्याकाळी उपवास सोडतात. तर आमच्याकडे जे उपवास करतात तो याच भाजीने सोडतात. तर आज मी नवरात्री Special तुम्हाला ही भाजी करून दाखवणार आहे. त्यासाठी मी काय काय भाज्या घेतल्या त्या तुम्हाला दाखवणार आहे. या भाज्यांमध्ये मी घेतलेल्या आहेत डांगर, भेंडी, भाजा, करांदे, शिराला घेतलेला आहे. या भाज्या सर्व मी बारीक चिरून घेतलेल्या आहेत. याच्यामध्ये दुसऱ्या भाज्यासुद्धा मी ॲड करणार आहे. त्याच्यानंतर एका टोपामध्ये तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये आपण बारीक चिरलेली हिरवी मिरची घालणार आहोत. या भाजीला टेस्ट ही मिरचीनेच येणार आहे, त्याच्यामुळे मिरच्या तुमच्या आवडीनुसार घाला. त्याच्यानंतर सर्व भाज्या चिरलेल्या त्या धुवून घातलेल्या आहेत चांगल्या. त्याच्यानंतर ज्या मी दुसऱ्या भाज्या ॲड केलेल्या आहेत त्या घेतलेल्या आहेत. याच्यामध्ये शेकटाचा पाला, माटाचा पाला, केवला असं बऱ्याच पालेभाज्या घेतलेल्या आहेत. या सर्व भाज्या मिक्स करून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर या भाजीला एक अशी वाफ आली की त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घालून छान भाजी अशी मिक्स करून घ्यायची आहे. या भाजीवर आपण झाकण ठेवून वर पाणी ठेवायचं आहे आणि भाजी छान अशी शिजून घ्यायची आहे. इथे बघू शकता तुम्ही, भाजी छान अशी आपली शिजलेली आहे. ही भाजी तांदळाच्या भाकरीसोबत खाल्ली जाते आमच्याकडे. काही जण उपवासाची भाकरीसुद्धा करतात. तर मी 9 दिवस उपवास धरते, त्याच्यामध्ये हीच भाजी 9 दिवस मी खाते. या भाजीमध्ये जे तेल वापरलं आहे ते सुद्धा उपवासाचं तेल आहे. जे आपण ऋषीपंचमीला तेल वापरतो ते तेल घातलेलं आहे मी. आणि या भाजीमध्ये ओला नारळसुद्धा घालत नाही, कारण की देवाला आपण नारळ अर्पण करतो. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि भाजीची रेसिपी आवडली असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.